गणपतीपुळेचं आतमधलं गणपती मंदिर आणि आजूबाजूचा परिसर राहिले का पूर्णपणे एकदम एन्जॉय करायला. एक राईड का कैसा राहायचा है?
तीन सौ सिंगल तीन सौ.
डेढ़ सौ Single. Hero hero hero. कालची रात्र एवढी मस्त झोप लागली ना. आज आहे दिवस आपला आठवा, आज आहे रविवार. तर आंघोळ आंघोळ वगैरे सर्व झाली आहे आणि त्यानंतर आता आंघोळ करून आपले कपडे वगैरे पॅक करून आपल्याला जायचं आहे दर्शनाला. दर्शनानंतर आजूबाजूचा जो काही परिसर आहे बघण्यासारखं काय काय आहे गणपतीपुळेमध्ये ते तुम्हाला सर्व दाखवणार. मंदिर आणि आजूबाजूचा परिसर बघा. हा ह्या परिसरामध्ये ना आणि बाजूला समुद्र, समुद्रामध्ये अशा भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात, पॅरासेलिंग वगैरे तुम्हाला दिसत असेल तर वर. आणि त्यानंतर इथं बऱ्यापैकी गर्दी झाली आहे, अजून एवढी काही विशेष गर्दी नाही आहे. गर्दी सुरू होते एक साधारणतः वीस तारखेपासून, ह्या डिसेंबरच्या वीस तारखे. हे देवस्थानचं अन्नछत्र आहे बघा, म्हणजे छोट हॉल आहे एक. दुपारी साडेबारा ते दोन आणि संध्याकाळी सव्वा सात ते सव्वा आठ इथं अन्नदान होतं. अन्नदान म्हणजे म्हणजे काहीतरी खिचडी वगैरे काहीतरी असते, तर असं अन्नदान आहे बघा इथे मंदिरामध्ये. हे भक्तनिवास आहे बघा, श्रीदेव संस्थान गणपतीचं. जर कधी आलात ना तर हे तुमच्यासाठी उपयोगाचं ठरू शकतं. एक प्रति व्यक्ती पन्नास रुपये आहे, दोन व्यक्ती जर घेतले तर शंभर आणि दोन बेड साडेतीनशे रुपयाला, म्हणजे खूप चांगल्या सोयीसुविधा आहेत बघा अशा ह्या मंदिरामध्ये. आणि मंदिराची प्रतिकृती राजवाडी भगवती नगर. कधी आलात ना तर भक्त निवासमध्ये थांबा. म्हणजे गणपतीपुळेचा प्रसाद देखील भेटतो बघा. पंचवीस रुपयामध्ये दोन लाडू असतात आणि शंभर रुपयामध्ये आठ लाडू. तर खूप चांगलं आहे, देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही घेऊ शकता. संस्थांचंच आहे ते, की ते असं काही दुसरीकडचं नाही वगैरे काही नाही आहे. बघा लोक मस्तपैकी एन्जॉय करायलेत हा, पूर्णपणे एकदम एन्जॉय करायलेत आपल्या फॅमिलीसोबत. कोणी पवत आहे, कोणी स्पीड बोट घेत आहे, ज्याच्या पद्धतीने जे होईल ना. आणि प्रत्येकाच्या ह्याच्यावर असे झेंडे लागलेले आहेत बघा. गणपतीपुळेच्या ह्याच्यावरती सहली बऱ्याच येतात, सर्वात जास्त शाळेच्या सहली असतील ना तर ganpatipule येतात. एक तर स्पॉट आहे, राहण्याची चांगली सुविधा आहे, म्हणजे भरपूर सारे इथे लॉज वगैरे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवाचं दर्शनही होतंय आणि समुद्रकिनाराही बघणं होतंय. <clears throat> दोन गोष्टी एकत्र असल्यामुळे शाळेच्या विशेषतः सहल शाळेच्या सहलीमध्ये ना ganpatipule हे फेमस आहे. आणि इथे राहायचं थोडं दुसऱ्या लोकांपेक्षाही स्वस्त आहे, त्यामुळे ते बऱ्याचशा शाळेत असतात बघा. आणि बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटीज देखील करण्यासारखे आहेत, त्यामुळे इथं भरपूर सारे लोक येत असतात. हे बघा पूर्णपणे बीच. इथं तुम्हाला घोडा बसायला आहे, हुंट देखील आहे, फक्त गाढवाची कमी होती, म्हणजे घाण करते ते इथं भरपूर गाढवा आहेत. हे बघा प्रत्येकाला इथं जॅकेट कंपल्सरी आहे, जर अशी कोणती वगैरे राईड करायची असेल तर. हे बघा लोक लाटांबरोबर एन्जॉय करायचं बघतात.
तर लाटांबरोबर एन्जॉय करणं चालू आहे. आणि ह्या ज्या गाड्या आहेत यामाहा वगैरे, हे बघा लाटांबरोबर आली लाट, आली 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 आली, कारण त्या लाटांच्या पलीकडे जाणं चुकीचं आहे. मस्तपैकी बसून चाललेत. आता ही स्पीड बोट आहे का काय माहीत नाही, पोरं एकदम फुल एन्जॉय करतात. प्रत्येकाला लाईफ जॅकेट कंपल्सरी आहे आणि ते लाईफ जॅकेट कंपल्सरी असणं गरजेचं आहे. जेव्हा एखादी तुम्ही राईड करताना, ही आपली नदी नाही आहे, हा समुद्र आहे, कधी काय होईल अजिबात सांगता येत नाही. आणि आता ही राईड त्यांना फिरवणार, बघूया आपण नेमकं होतं कसं. हा पूर्णपणे असा परिसर, भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत बघा अशा करण्यासारख्या. जसं जसं तुम्ही खोल समुद्रात जाता तसं तसं पाणी स्थिर होतं. हे किनाऱ्यालाच पाणी जास्त लाटा येत असतात. एक राईड का कैसा रहता है?
तीन सौ सिंगल तीन सौ, डबल पाँच सौ।
डेढ़ सौ सिंगल तीन सौ. अच्छा अच्छा, डबल पाँच सौ. और कितने मिनट का रहता है?
मिनट के हिसाब से नहीं, राउंड के हिसाब से है।
अच्छा, राउंड के हिसाब से, मिनट के हिसाब से नहीं. अच्छा अच्छा अच्छा,
मिनट के हिसाब से जाओगे तो एक मिनट का तीन सौ रुपये लूँगा।
एक मिनट का तीन सौ.
हाँ,
अच्छा, बढ़िया है ना. जो फैमिली वगैरह आते हैं उनके लिए अच्छा है, कम ज़्यादा रेट वगैरह, ग्रुप वगैरह होता है तो
थोड़ा बहुत डिस्काउंट हो जाता है,
अच्छा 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 अच्छा, सही है.
लेकिन राउंड के हिसाब से होती है, मिनट के हिसाब से नहीं, टाइम के हिसाब से नहीं होती।
हाँ अच्छा अच्छा अच्छा, नहीं नहीं, कोई कई कई जगह ना टाइम के हिसाब से होता है ना, चलो दो मिनट तीन मिनट वैसा.
ऐसा अगर कस्टमर चाहोगा चाहेगा तो और हम लोग तीन सौ रुपये लेंगे मिनट के हिसाब से।
हाँ हाँ, अच्छा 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 अच्छा, बढ़िया है दोनों भी जो कर रहे हो. मालिक अच्छा पगार देता है, कितना हो जाता है? बंगालमधून लोक इथे येत आहेत काम करायला, म्हणजे त्यांचे ओनर कदाचित इथले आहेत माहीत नाही, पण बंगालमधून हे मुलं कामाला आलेले आहेत बघा. बंगाल, बिहार, यू पी, गणपतीपुळेसारख्या ग्रामपंचायतीमध्ये देखील बाहेरचे लोक कामाला आलेत. त्यामुळे आपल्या मुलं कुठंतरी पाठीमागं पडतायत का हे बघणं गरजेचं आहे. आणि कोणतंही काम छोटं मोठं नसतं बघा. उघडी गँग कोण्या गावची आहे?
Hero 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 animal ride. जरा लांबूनच बघत बसा.
Ganpatipule संस्थान यांचा हा प्रसाद आहे बघा. थोडक्यात खिचडी असते, त्यासोबत चटणी असते आणि आपली बुंदी असते, असा तो प्रसाद असतो. बारा ते तीन आणि संध्याकाळी.
दुपारचे एक वाजून चाळीस मिनटं झाले आणि मी खरं तर जेवणासाठी थांबलो होतो, प्रसादासाठी. तुम्हाला प्रसाद दाखवा म्हणलं, पण तिथं कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता किंवा अशी थोडीशी घाई गडबड होती, त्यामुळे शक्य नाही झालं.